सांगली मिरज रोडवरील ST workshop रस्त्याच्या रुंदीकरण कामाला मंजुरी मिळाली आहे. इथे 40 फुटी रोड होणार असून या रस्त्याच्या बाधित होणारी हेमकिरण बोरवेलची सुमारे 400 मीटर लांबीची भिंतीचा अडथळा निर्माण होतोय. आज महापालिका सहाय्यक आयुक्त रमेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भिंत पाडण्यात आली. सकाळी 11 वाजल्यापासून ही कारवाई सुरू होती. या रस्त्याचं काम गेले कित्येक वर्ष प्रलंबित होतं. या रस्त्यावरून नागरिकांना ये जा करताना मोठा त्रास होत होता. आता या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम मंजूर झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. यावेळी महापालिका नगररचना विभागाचे अधिकारी वैभव वाघमारे, DD Pawar, Chandrakant Sajane यावेळी उपस्थित होते.
या जमिनीमधील पूर्वेस लागून असलेला दक्षिण उत्तर 12 मीटरचा रस्ता, 12 मीटर म्हणजे 40 फूट रस्ता रुंदीचा मंजूर रेखांकन होतं.
40 फुटी
त्या मंजूर रेखांकनामधील पश्चिमी बाजूकडून 10 फूट बाधित होणारा भाग आज महापालिकेकडून रुंदीकरण काढून टाकण्यात आलेला आहे.
काढून घेण्यात आला.
सदरची भिंत ही 400 फूट बाय 3 फूट अशा लांबी रुंदीमध्ये होती. ते बांधकाम आज आपण महापालिकेकडून काढून घेऊन रस्ता रुंदीकरण करण्यात आलेलं आहे.